Khanapur तालुक्यातील Gavali येथे शेताकडे पाय रस्त्यावरून चालत असताना झुडपात लपलेल्या एका गवी रेड्याने हल्ला केल्याने शेतकरी जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली. जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव प्रकाश कृष्णा गुरव वय पंचावन्न असं आहे. या हल्ल्यामध्ये सदर शेतकऱ्याच्या उजव्या खांद्याला मोठी दुखापत झाली आहे. सुदैवाने शेतकरी गवी रेड्याचा हल्ला होताच बाजूला जाऊन पडल्यानं बालबाल बचावला. याबाबत मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी सकाळी दहाच्या सुमारास गावापासून काही अंतरावर असलेल्या आपल्या शेतवाडीकडे जात असताना अचानकपणे झुडपात असलेल्या एका गवी रेड्याने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये गवी रेड्याचे शिंग घुसल्याने शेतकऱ्याच्या उजव्या हाताच्या खांद्याजवळ मोठी जखम झाली. गवी रेड्याने हल्ला करताच त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या पत्नीने धावाधाव करत घराकडे येऊन गावातील लोकांना घेऊन जखमी Prakash Gurav यांना गावात आणण्यात आले. त्यानंतर गावातून डोलीच्या आधारे आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या टेम्पोच्या आधारावर त्यांना खानापूरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. गवी रेड्याने हल्ला केल्याची बाब उशिरा वन खात्याला कळाली. तेथील वॉचमन बाळकृष्ण गावडा हे तेथे गेले. त्यानंतर फॉरेस्टर रवी गजपन्नावर यांनी तेथे जाऊन जखमीला दवाखान्यात आणले. घटनास्थळी खानापूर पोलिसांनी जाऊन पंचनामा केला. अधिक उपचारासाठी सदर जखमीला बेळगाव येथील बिम्स रुग्णालयात पाठवण्यात आले.
एकदम अरेंजिंग केला बरं.
Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.